नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक महत्वाची माहिती देणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या ई KYC बाबत काही लोक यूट्यूब आणि सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून सांगतात की लाडकी बहीण योजनेची ई KYC सुरू झाली आहे, लगेच करा. पण खरी माहिती अशी आहे की लाडकी बहिणीची ई KYC अजून सुरू झालेली नाही. म्हणजेच जर तुम्हाला कुठेही ई KYC सुरू झाली असे सांगितलं जात असेल तर ते फेक, खोट आहे. कोणतीही लिंकवर क्लिक करू नका, तुमची बँक माहिती देऊ नका. खरी ई KYC सुरू होताच मी तुमच्यापर्यंत लगेच माहिती पोहोचवणार आहे. म्हणूनच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सरकारकडून अधिकृत सूचना आल्याशिवाय कोणत्याही KYC प्रक्रिया सुरू होणार नाही.